नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आजपर्यंत मी बऱ्याचदा समुद्र खवळलेला पाहिला होता, पण आज पहिल्यांदा मी तळं जे आहे ना ते खवळताना पाहिले. खूप सुंदर लाटा सुटल्यात, इतका आवाज होतो ना त्याचा, लिटरली व्हिडिओमध्ये ऐकू येतोय का I don't know, पण खूप सुंदर वाटते त्या ठिकाणी आणि खूप भारी वाटलं मला. अनपेक्षितपणे मी या ठिकाणी आलो होतो, पण ज्यावेळेस हे बघितलं दृश्य ना पाठीमागचं, त्यावेळेस इनफॅक्ट मी लिटरली खूप शांत झालो होतो. माझी बोलण्याची पण इच्छा नव्हती, पण व्हिडिओ करण्यासाठी आल्यामुळं म्हटलं आता व्हिडिओ करून जावं. पण खूप तो चांगला अनुभव होता म्हणून तुमच्याशी शेअर केला. मुळात मला आज जे बोलायचं आहे ना ते खूप दिवसांपासून माझ्या मनामध्ये आहे. इनफॅक्ट एक प्रॉब्लेम आहे जो प्रत्येकजण फेस करत असतो. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी काम करत असतो किंवा सपोज एखाद्या कॉलेजमध्ये जात असतो आणि ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी जातो ना त्यावेळेस आपल्याला सिनियर्स असतात किंवा आपले बॉस लोक असतात आणि ज्यावेळेस त्यांच्यासोबत आपल्याला वावरायचं असतं ना त्यावेळेस आपण ना एक अदबीनं वागत असतो, त्यांच्या पुढे जाण्याचा कधी प्रयत्न करत नसतो. पण मोस्टली लोकांना त्यांच्यासोबत कसं वागायचं हे डीलच नाही करता येत. आणि बऱ्याच अंशी ह्या गोष्टी मी माझ्या डेली लाईफमध्ये बघत आलो आहे, त्यामुळे माझ्या डोक्यात विचार आला की आपण ह्या गोष्टीवर बोलणं खूप महत्त्वाचं आहे. कसं असतं माहिती आहे का, जर सपोज आपण एखाद्या ठिकाणी काम करत असलो आणि आपल्यामध्ये किती जरी टॅलेंट असला, आपण किती जरी हुशार असलो ना, तरी पण आपले जे सिनियर लोक असतात किंवा जे आपले बॉस असतात किंवा जे आपल्यापेक्षा वरच्या लेवल असतात ना, त्यांच्या पुढं कधीच नाही जायचं. त्यांनी जर आपल्याला ऑर्डर दिली तेवढंच काम करायचं आणि शांत राहायचं. विचारल्याशिवाय कधी कुठली गोष्ट सांगायची नाही किंवा जास्त पुढं पुढं नाही करायचं किंवा मी खूप भारी आहे, मला तुमच्यापेक्षा जास्त जमतं, मी तुमच्यापेक्षा खूप हुशार आहे, ॲक्टिव्ह आहे, ह्या गोष्टी कधीच शो नाही करायच्या. किंवा आपण जर त्यांच्यापेक्षा भारी बनण्याचा प्रयत्न केला ना मग आपलं नुकसान व्हायला लागतं, आपल्याला ते लक्षात येत नाही. पण अशी जी लोकं असतात ना जी जास्त एक्स्ट्रा स्वतःला शो करत असतात ते पहिल्यांदा बाहेर काढली जातात. कारण कसं असतं माहिती आहे, ज्यावेळेस पण आपण एक्स्ट्रा आपल्या गोष्टी दाखवत असतो ना त्यावेळेस लिटरली त्यांना ते आवडत नसतं मुळात, कारण त्यांचा जो वर्चस्वाचा जो भाव असतो ना तो त्यांना सोडायचा नसतो. आपण त्यांना सर म्हणून, रिस्पेक्ट म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर जर एखादी गोष्ट करत असतो ना तर ते ओके, पण जर त्यांचा मोठेपणा आपल्यामुळे कमी होत असेल ना तर ते कदापि आपल्याला मान्य करत नसतात. इनफॅक्ट ते आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागतात, स्वतःला लय भारी समजते असं म्हणायला लागतात आणि ती चर्चा आपली प्रत्येक ठिकाणी व्हायला लागते. त्यामुळे जर आपल्यामध्ये काही क्वालिटीज असतील, जर आपल्याला एखादी गोष्ट भारी जमत असेल ना तरी कधी शो नाही करायची. ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मग जर तिथून आपल्याला सूचना आली किंवा आदेश आला त्यावेळेस मग आपण तेवढ्यापुरतं तेवढं आपलं शंभर टक्के द्यायचं पण लगेच ते नॉर्मल करून टाकायचं. स्वतःला खूप विशेष नाही समजायचं की मी बॉन्ड आहे. आपल्याला आतून माहीत असणं, स्वतःवरती आत्मविश्वास असणं ही गोष्ट वेगळी, पण ते ज्यावेळेस आपल्या व्यवहारामध्ये यायला लागतं किंवा आपण स्वतःला इतरांपेक्षा खूप भारी समजायला लागतो किंवा समोरच्याला जर लक्षात आलं की हा आपल्यापेक्षा खूप स्वतःला भारी समजायला लागला आहे, त्यावेळेस मग आपलं नुकसान होणं पक्कं असतं. आणि मुळात ना आत्मविश्वास असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण हे जे दाखवण्याची गोष्ट असते ते कधीच नाही करायची. जेवढं आपण साधं राहू, नम्र राहू, समोरच्याच्या आज्ञेत राहूत ना, तेवढं आपण वरी उचलले जातो, तेवढं त्यांच्या मनात आपल्याप्रती प्रेम वाढत जातं. आणि ह्या गोष्टी मी रिअलाईज करतोय, डेली जगतोय म्हणून बोलतोय. एखादा जर वेगळा विचार आपल्या डोक्यात येत असेल ना तर त्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांचा मोठेपणा गृहीत धरून मग त्यांना आपल्याला ती गोष्ट सांगायची असते. म्हणजे आपण त्याला आतून जेवढा रिस्पेक्ट देतो ना तेवढा आपल्याबद्दल त्यांचा जो विश्वास असतो ना किंवा जे प्रेम असतं ना ते वाढायला लागतं. आणि जर आपण मागत नसू ना त्यांना किंवा त्यांना कमी समजत नसू, त्यांना जर खाली खेचत नसू ना, तर आपण ॲटोमॅटिकली वर उठायला लागतो. आपण फक्त आपली नम्रता, आपलं शंभर टक्के द्यायला शिकलं पाहिजे. बऱ्याचदा लोकांना मी त्यांच्या सिनियर्स लोकांना किंवा त्यांचे जे वरचे लोक असतात ना त्यांना शिव्या देताना, त्यांच्याबद्दल कमेंट्स पास करताना किंवा थर्ड क्लास गोष्टी बोलताना मी ऐकत असतो, ह्याला ही जमत नाही, त्याला ती जमत नाही, पण लय भारी. आणि जे आपण बोलत असतो ना त्या गोष्टी आपल्या बिहेवियरमध्ये किंवा कुठे ना कुठे येत असतात. आपण जरी नाही बोललो, वरून वरून दाखवण्याचा जरी प्रयत्न केला ना तरी आतमधून कुठेतरी ती एक गाठ असते जी आपल्या व्यवहारातून कुठे ना कुठे बाहेर पडत असते. त्यामुळे ह्या गोष्टी कधीच नाहीत करायच्या. जर त्यांना लक्षात आलं की हा आपल्यापेक्षा भारी आहे आणि खूप छान काम करतो ना, मग ते आपल्यावर प्रेम करायला लागतात आणि आपल्याकडून शिकायला लागतात. आणि मग ते बॉन्डिंग इतकं भारी होतं ना गुरु शिष्यांचं, खूप भारी. म्हणजे आपण शिष्य म्हणून त्यांना शिकवत असतो आणि ते मोठे होऊन आपलं ऐकत असतात आणि त्याच्यामध्ये खूप मोठं मॅजिक असतं. आणि ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये असं आपल्याला भाग्य लाभतं ना, ते मग खूप भारी गोष्ट असते. आपल्या आयुष्यामध्ये आपण अशी भरपूर उदाहरणं बघत असतो. आणि हे जे नातं असतं ना बनलेलं, हे खूप स्ट्रॉंग नातं असतं आणि हे कधीच नाही विसरलं जात. जर आपल्याकडून जर एखाद्या मोठ्या व्यक्तीला शिकायला मिळत असेल तर मग ते आपलं भाग्य समजायचं आणि स्वतःला कधी जास्त भारी नाही समजायचं की ह्याला काय जमत नाही वगैरे वगैरे वगैरे. जर आपल्या मनामध्ये तसा भाव आला ना तर मग त्यामध्ये आपला लॉस व्हायला लागतो, आपण एकटे पडायला लागतो, आपल्याला दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे ह्या गोष्टी कधीच नाहीत करायच्या. बऱ्याचदा लोकांना जगत असताना ह्या गोष्टीचं मॅनेज नाही करता येत, म्हणजे स्वतःला खूप भारी शो करायला जातात, स्वतःचा ॲटिट्यूड त्या ठिकाणी झाडायला जातात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. आणि ह्या गोष्टी मी भरपूर बघत आलो आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवतोय. एवढं सांगायचं होतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.